शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी agricoss कुशाल सोनवणे आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आलेलो आहे कळवणमध्ये. आता हा व्हिडिओ बनवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे येणारे कॉल, त्या कॉलवर विचारला जाणारा एकच प्रश्न आहे की सध्या व्हरायटीची लागवड कोणती करावी, टोमॅटोच्या व्हरायटींची लागवड कोणती करावी, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याचा आहे. त्याच्यासाठी आज व्हिडिओ बनवतोय मी. आता अथर्वच्या प्लॉटवर व्हिडिओ काढतोय, परंतु मी ज्या काही व्हरायटी आता त्याचं सांगतोय तुम्हाला, त्या नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला व्हरायटींची लागवड करताना बासष्ट बेचाळीस ही व्हरायटी आता लागवड थांबवा तुम्ही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते मी इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. आणि सोबतच तुम्हाला जर आत्ता लागवड करायची असेल तर तुम्ही आत्ता अथर्व करू शकता, आर्यमान करू शकता. त्यानंतर जर बघितलं तुम्ही तर तुम्ही बासष्ट बेचाळीस ही व्हरायटी थांबून त्याऐवजी तुम्ही एकवीस चौऱ्याहत्तर ही व्हरायटी लागवड करू शकता. त्यानंतर ज्या काही तुम्ही आता साऊ व्हरायटी ती देखील तुम्हाला आत्ता पावसाळ्यासाठी चालते. साऊ व्हरायटी खूप छान आहे, परंतु पावसाळ्यात करताना मराठवाडा भागामध्ये पाऊस कमी असतो, त्यामुळे तिचं उत्पन्न खूप निघतं. आणि त्यासोबतच जर बघितलं, जर आपल्या तुम्ही पावसाळी भागात असाल, जास्त जिथं पाऊस पडतो म्हणजे नारायणगाव असेल, नाशिक जिल्हा असेल किंवा पुणा साईड असेल, तर तुम्ही साऊ व्हरायटीला थोडं थांबून घ्या. त्याचं कारण असं की पावसाळ्यात त्याला सेटिंग कमी असते. तर मित्रांनो, या हा जो व्हिडिओ बनवला आता मी हा होता व्हरायट्यांच्या बाबतीत.